हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. मी Akshata, Akshata with baby लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि मला खूप लेट झाले एडिट करायला, सो मी आत्ता अपलोड करते. बट त्या दिवशी तनुला ना सकाळ सकाळ खूप ताप आला होता, जवळपास दोन अडीचच्या दरम्यान, आणि ती रात्रभर झोपली नव्हती आणि मग मला देखील उशीर झाला सकाळ सकाळ उठायला. त्या आणि त्यात मला स्वामींच्या अकरा गुरुवारचं व्रत करायचा होता आणि इकडे तनु ताप देत होते, त्यामुळे मग मला ॲडजस्ट करणं खूप अवघड झालं होतं. बट तरी मी देखील उठले आणि घाईघाईत सगळा स्वयंपाक करायला लागले. तेवढ्यात तनु पण उठले आणि मग तिला किचनवरती बसूनच स्वयंपाक करावा लागला. आणि मला लवकर जायचं होतं, कारण का हे बँकेत गेल्याच्या नंतर ना आम्हाला जाणं शक्यच नव्हतं, त्यामुळे ह्यांच्याबरोबरच अगोदर जाऊन आलेलं परवडेल असं. त्यामुळे मग मी पटापटा आवरून घेतलं. एकीकडे चपात्या आणि एकीकडे भाजी टाकली होती आणि डबा पण रेडी हवा होता मला दहा पर दहाच्या अगोदर, कारण का आम्ही नऊ वाजताच गेलो असन का केंद्रात, त्यामुळे मग नऊ वाजेपर्यंत हे करायचं होतं. तर ते तोवर देवपूजा वगैरे करून नारळ नारळ वगैरे आणायला गेले होते आणि मग आम्ही केंद्रात गेलो. केंद्रात नारळ खडीसाखर ठेवून आलो, अगरबत्ती वगैरे, आणि मग घरी येऊन उंबरठा लेपन करायला घेतलं. त्या यामध्ये मी हळद, अष्टीगंध आणि गोमूत्र टाकले. गुलाबजल असेल तर गुलाबजल, माझ्याकडे नव्हतं सो मी पाणी टाकलं, ते मिक्स करून उंबरठा लेपन करून घेतलं आणि त्याच्यावरती छोटी रांगोळी काढली.
मी आत्ताच केंद्रातनं जाऊन आले आणि स्वामींसमोर खडीसाखर, नारळ आणि <coughs> दोन उदबत्त्या ठेवून आले. ओके, म्हणजे उदबत्त्या लावून आले. ओके, सो आता माझे पूजा मांडायची, बट माझे अजून कामे आवरले नाही तर सो मग मी आधी कामे आवरते, त्याच्या अगोदर मस्तपैकी अशी कॉफी घेते, कारण का सकाळपासून काहीच खाल्लं नाही, पाण्याचा घोट देखील घेतला नव्हता. केंद्रातनं जाऊन आल्यावरती मी पाणी पिले आणि आता कॉफी घेते मस्तपैकी आणि मग पुढची कामं लागते करायला आणि मग पूजा मांडते. तर पूजा मांडताना बघूयाच आपण, तोपर्यंत आधी कॉफी एन्जॉय करते.
सो सगळं झाल्यानंतर इथे लागणारे पूजेसाठी सामान काढून घेतलं आणि जसं की माळ, स्वामीचरित्र आणि फुले वगैरे, दिवा वगैरे सगळं जे लागतं ते साहित्य एक एक काढून घेतलं. नंतर इथे स्वच्छ फरशी पुसून घेतली, त्याच्यावरती पाट ठेवला, त्यानंतर लाल कापड हातरून घेतलं आणि देव जेवढे होते जसं की स्वामी समर्थ, गणपती आणि शंकर तिथलं घेऊन आले मंदिरातलं, कारण का तेवढ्याच गोष्टी. आणि त्यानंतर मग स्वामींना अभिषेक घातला, अकरा एकवीस सॉरी एकवीस वेळा घातला. त्यानंतर पाण्याने एकवीस वेळा आणि ते स्वच्छ वगैरे धुवून मग तिथे अक्षता टाकून त्यांना स्वामींना स्थापित केलं. त्यानंतर गणपतीला बी ठेवलं. त्यानंतर मग शंख ठेवला, पाण्याचा तांब्या ठेवला छोटा स्वामींना पिण्यासाठी. त्यानंतर घंटा, माळ आणि ॲपल, फुले असे अशा प्रकारे मी पूजेची मांडणी केली. त्याचबरोबर खडीसाखर ठेवली होती. आणि त्यानंतर मग मी संकल्प केला हातावरती पाणी घेऊन आणि त्या संकल्प सोडून त्यानंतर दिवा वगैरे लावून मग मी अकरा वेळा तारक मंत्र बोलले. त्याचबरोबर अकरा माळे जप केला आणि त्यानंतर मग सर्वप्रथम गणपतीची आरती करून त्यानंतर स्वामीची आरती करून घेतली आणि मग त्यानंतर इथे माझी पूजा झाली होती. आणि अशा प्रकारे माझी पूजा मांडणी केली आणि माझी पूजा देखील संपन्न झाली.
सो आत्ताशी माझी पूजा झाली आहे आणि मी मला जवळपास अर्धा नाही सॉरी दीड तास गेला असेल. आणि दीड तासात मी अकरा माळी अकरा तारक मंत्र आणि पूजा सगळी संपन्न करून घेतली. प्लस आरती देखील केली गण गणपतीची आणि स्वामींची. ओके, तर आता मला आहे ना सारामृत वाचायचं राहिले, स्वामी चरित्र सारामृत म्हणून. सो ते पुस्तक आहे, त्याचे एकवीस अध्याय वाचायचे, बट आता मला बसणं शक्य नाही. का? कारण का तनू आज आत्ता अशी जाग आहे, तर तिला अगोदर खायला घालते, तिला खायला घालून घालायचं आहे. मी बी जेव खाते, म्हणजे मला उपवासच आहे, मी फक्त फळच खाणार आहे. सो आधी मी खाते आणि तिला चारते आणि तिला झोपवते. झोपवल्याच्या नंतर ना मग जवळपास ती तासभर झोपते, तर होऊन जातील माझे एकवीस अध्याय. सो आधी मी आधी फळं खाते आणि मग तिला चारते. तर ती इथे बघा तिचं काय चाललं ते ना, ते खडीसाखर आणली होती, पूर्ण पॉकेट आहे ना, सगळं सगळं पूर्ण खतम करत आली ती. <laughs> तनू काय खाते पिलू, दाखव ना मला. ए पिलू काय खाती? खडीसाखर असले म्हणजे काहीच नको आहे आम्हाला.
तर इथे तनूला झोपवलं होतं आणि मग मी अध्याय वाचायला घेतले. आता इथे एका बैठकीतच एकवीस अध्याय वाचायचे असतात. सो तनू एवढी किरकिर करते, त्यामुळे मग ताप देते, त्यामुळे मग मला ते शक्य होणं नव्हतं. त्यामुळे तिला अगोदर झोपवलं. आणि तिची झोप अशी आहे की कंप्लीटली दोन ते तीन तास दुपारची झोपे झोपतेच. त्यामुळे मग म्हणलं ठीक आहे, आधी ह्याला झोपवूया, मगच अध्याय वाचून घेऊया. तर घरात लहान मुलं असलं की असंच असतं. सो त्यानंतर संध्याकाळी मी सगळा स्वयंपाक वगैरे केला आणि नैवेद्य दाखवला स्वामींना. आणि चला इथेच एंड करते. बाय.